आणि ज्या 400 खासदारामध्ये आपले रामभाऊ सातपुते असतील, रामभाऊ सातपुते असतील, आपल्याला त्यांना फार मोठ्या संख्येने त्यांना निवडून द्यायचं आहे. प्रत्येकाने विचार करायचा आहे. रामभाऊंना जर आपण पाठवलं, मगाशी ते म्हणाले की तुमचे काही प्रश्न असू द्या, मी तुमच्या बरोबर आहे, मी दिल्लीत गेल्यानंतर तुमच्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. खरं म्हणजे असं कोणी सांगत नाही, परंतु आपले उमेदवार आहेत, त्यांना ते तरुण तडफदार आहेत, त्यांना संपूर्ण समाजाच्या इतर समाजाच्या जाणीव आहे की समाजाचे प्रश्न काय असतात. खरं म्हणजे या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की मोदी साहेबांचं हे इलेक्शन आहे, मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहे आणि बळकट याच्यासाठी करायचं आहे की मोदी साहेबांनी जागतिक नेतृत्व करावं, त्याच्यासाठी आपल्याला सातपुते साहेबांना निवडून द्यायचं आहे. जर आपण 400 खासदार निवडून दिले तर निश्चित आपले मोदी साहेब जगातलं नेतृत्व करतील. आज आपल्याला कल्पना आहे मोदी साहेबांनी किती अनेक गोष्टी आपल्यासाठी इथं करून दिलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. ह्या 10 वर्षामध्ये एवढा बदल घडला नव्हता, तेवढा बदल ह्या 10 वर्षात घडलेला आहे. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांसाठी जनधन योजना काढली, 48 कोटी लोकांची अकाउंट उघडली गेली, 48 शेतकऱ्यांना त्यांना मानधन मिळायला लागलं. शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी 6,000 रुपये केंद्र शासनाकडनं मिळतं आणि 6,000 रुपये महाराष्ट्र शासनाकडे मिळते. आज त्यांचा जो आर्थिक प्रश्न होता शेतकऱ्यांचे 30,000 कोटी कर्ज माफ केलेलं आहे. ह्या कोणी केलं आहे तर मोदी सरकारने. कोणी केलं आहे तर महाराष्ट्राचे शासन माननीय माननीय आपले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी खरं म्हणजे मोठं धैर्य केलं आणि आपल्या ज्या शेतकऱ्यांना कसा सहारा मिळेल, त्यांना कसं त्यांचं उपजीविका, जर कुठे एखादा अवकाळी पाऊस पडला, एखादं संकट आलं तर त्यांना शेतकऱ्यांना विमा योजना चालू केलेली आहे. विमा योजनेमधनं त्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मिळत असते. खरं म्हणजे आपल्या संपूर्ण भारताच्या जे आपले गोरगरीब आहेत, वंचित आहेत, ज्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी पैसे नसतात, उपचारासाठी पैसे मिळत नसतात, त्यांना आयुष्यमान भारत या हेडखाली, आयुष्यमान भारत या योजनेखाली 5 लाख रुपये प्रत्येक घरामध्ये त्यांनी दिलेला आहे. प्रत्येक घरटी त्यांनी 5 लाख रुपये ज्यांना खर्च करण्याची मेडिकलमध्ये आरोग्यासाठी ज्यांच्याकडे ऐपत नसेल अशा प्रत्येक घरामध्ये त्यांनी 5 लाख रुपयाचं खरं म्हणजे अनुदान द्यायला सुरुवात केलेली आहे. आज महिलांसाठी होणारा अत्याचार, खरं म्हणजे या महिलांवर आज देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होतो, त्यांच्यावर बलात्कार होतात, खुनाच्या केसेस होतात, परंतु त्याचा निर्णय लागत नाही. परंतु आज आपल्या शासनाने, केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने एक शक्ती कायदा काढला आहे, फास्ट ट्रॅक कोर्ट काढलेला आहे. त्याच्या माध्यमातून जो काय आपल्या महिलांवर अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, त्या अन्यायाला न्याय देण्यासाठी शक्ती कायदा केला आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट केलेला आहे. 10-10 वर्ष लागत होती, 15-15 वर्ष लागत होते निर्णय देण्यासाठी, आज 6 महिन्यात हे फास्ट ट्रॅक कोर्ट करणार आहे. म्हणजेच महिलांना चांगला न्याय मिळेल ह्या दृष्टिकोनाने शक्ती कायदा आज केला गेलेला आहे. या आचारसंहितेनंतर हा शक्ती कायदा लागू होणार आहे. सुकन्या योजनेत सुद्धा आपल्या महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. स्कॉलरशिपसाठी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. आज विकसित भारत आहे. विकसित भारताचं स्वप्न मोदीजी बघतायत. विकसित भारत कसा असेल हे मोदीजींचं स्वप्न आहे. 1947मध्ये आपलं स्वतंत्र झालं, परंतु 2047मध्ये हा देश कसा असेल, ह्या देशाची प्रगती कशी असेल, हा देशाकडे जगाचं लक्ष असेल आणि हा देश प्रगतशील असेल. तुम्हाला मी सांगतो, आर्थिकदृष्ट्या हा देश फार मागे होता. 2014मध्ये 11व्या नंबरमध्ये होता, 11व्या नंबरला हा देश आर्थिकदृष्ट्या होता, परंतु 11 नंबर नंतर या येत्या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी या देशाची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि नंबर 5 वर आणलं या देशाला. किती नंबर 5 वर आणलं. हा देश आज आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे. कोणाची हिंमत नाही इकडे देशाकडे वाकडी नजर करण्याची, बघण्याची. खरं म्हणजे इथे फार मोठं रेल्वे गेल्या, विमानं गेलं, मोठमोठे महाराष्ट्रीय मार्ग बनले, मोठमोठ्या समस्या मोदी साहेबांनी सोडवलेल्या आहेत. मी आता डिटेल्समध्ये जात नाही. किती एअरपोर्ट झाले, किती प्लॅटफॉर्म रेल्वेचे झाले, किती राष्ट्रीय मार्ग केले, त्या आघाडीच्या काळात काय होतं आणि आता काय झालंय संपूर्ण देशाला माहिती आहे. या 10 वर्षात केवढी मोठी प्रगती झालेली आहे संपूर्ण देशाला माहिती आहे. आज ह्या मोदी साहेबांनी अहोरात्र मेहनत करतात, अहोरात्र मेहनत करतात. ज्या मोगलशाहीमध्ये जे 500 वर्षापूर्वी आपलं जे मंदिर होतं, रामाचं अयोध्येत मंदिर होतं, ते मंदिर नष्ट झालं होतं, परंतु 500 वर्षानंतर मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर हे देऊळ, नवीन देऊळ बांधण्यात आलं. आज ते देऊळ आज 500 वर्षानंतर श्रीरामाचं दर्शन आपल्याला झालं. हा देश हिंदूंचा आहे. हिंदूंचं मोगलशाहीमध्ये हिंदूंची देवळं नष्ट केली होती, परंतु आपले एकच दैवत आहे, ते म्हणजे मोदी साहेब. मोदी साहेबांनी ठरवलं की माझ्या कालखंडामध्ये हे होणं फार गरजेचं आहे. मोदी साहेबांनी आज नवीन रेल्वे आणली. खरं म्हणजे ही रेल्वे वंदे भारत म्हणून रेल्वे आणलेली आहे. सातपुते साहेब, तुम्हाला मी सांगू इच्छितो, वंदे भारत ही रेल्वे आज आधुनिक रेल्वे आहे आणि स्वयं बनवलेली, देशाने बनवलेली ही रेल्वे आहे. खरं म्हणजे अभिमान वाटतो हे सांगायला. मी जपानमध्ये गेलो होतो, आम्ही 25 आमदार जपानमध्ये गेलो होतो.
आपले लाडके नेतृत्व तथा पश्चिम महाराष्ट्र संघाचे प्रमुख अरुणभाऊ लोणारी कोळी यांनी प्रास्ताविक करावं असं मी त्यांना विनंती करतोय.
आद्य कवी कुलगुरू महर्षी वाल्मिकी व स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या लोकसभेचे महायुतीचे उमेदवार माननीय रामभाऊ विठ्ठल सातपुते यांना पाठिंबा देण्यासाठी आपले कोळी महा कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा विधान परिषद आमदार रमेशदादा पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपले उमेदवार रामभाऊ यांना जायचं आहे म्हणून मी माझे 2 मिनिटात संपायचा प्रयत्न करतो. परवा 29 तारखेला आज येथे जे उपस्थित आहेत समोर बसलेले लोक यांना मी 29 तारखेला जे मुंबईमध्ये बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी चर्चा झाली, त्यानंतर चिंतन शिबिराची चर्चा झाली, ते सगळं सांगून इथं मी तुम्हाला सगळ्यांना आणलेलं आहे. म्हणून आज तागायत आपल्या कोळी समाजाबद्दल विधानसभेमध्ये आपल्या आता शब्द दिले गेला आहे की लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर 3 महिन्यामध्ये आपल्या कोळी महासंघाचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावू म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. मी आज इथे उमेदवार आणि भाजपच्या आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्यासमोर आपल्याला सांगू इच्छितो, दादासाहेब तुमच्या आदेशाने मी आजपर्यंत गर्दी जमवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे लोक आज उद्या इथं जे उपस्थित लोक आहेत उद्या त्यांच्या काहींच्या घरात लग्न आहेत, आज संध्याकाळी हळद आहे, गाव गाव जत्रा आहेत, घरात कार्यक्रम असताना सुद्धा सर्व काही बाजूला ठेवून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशदादा पाटील यांच्या आदेशाला मान देऊन दादा हे सर्व लोक आलेले आहेत. आणि मी यांना शब्द दिलेला आहे, 3 महिन्यानंतर आपल्या प्रश्नाचं निवारण जर नाही झालं तर येत्या विधानसभेला आम्ही भाजपसोबत राहणार नाही. आणि आज जे आपले उमेदवार आहेत रामभाऊ सातपुते त्यांना एक शब्द देतो सोलापूर जिल्हा कोळी महासंघाच्या वतीनं, साहेब आम्हाला तुमच्या गाड्या गोड्या प्रचार करण्यासाठी नको, आम्ही इथून गेल्यावर आमच्या घरातले स्वतःचे भाकरी बांधून घेऊन प्रत्येक घरापर्यंत तुमच्यासाठी पोहोचू आणि तुम्हाला विजयी करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून दादासाहेबांना आणि उमेदवारांना आणि आज स्थानिक आमदार सगळ्यांना सांगून सुद्धा कोण आले नाही. असो काही कामं असतील आपले उमेदवार जाणार आहेत म्हणून मी तुम्हाला जे बोलले मला बोलायचं भरपूर होतं म्हणून थोडक्यात मी बोलले. आणि पुनश्च एकदा व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले माझ्या सर्व नेतेगणांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो, आभार मानतो. दोन शब्द संपतो. जय हिंद, वाल्मिकी.
धन्यवाद.
जय श्रीराम,
श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
रमेश दादा, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा,
विजय असो.
कोळी महासंघाचा
विजय असो.
रामभाऊ साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रामभाऊ साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रमेश दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हर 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 हर
महादेव. महादेव.